नमस्कार मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आज हा वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे. वटपौर्णिमा स्पेशल कलेक्शन दाखवतोय, ट्रेडिशनल कलेक्शन दाखवतोय. मी जी वेअर केली आहे ती पार्टी वेअर, पण आपण नेहमीच काठापदराच्या साड्या घालत असतो वटपौर्णिमेला, तर मी म्हटलं थोडंसं आपण नवीन लुक करूयात वटपौर्णिमेचा, तर थोडंसं वेगळं साडी घालूयात. तर मी आता तुम्हाला थोडंसं काठपदरमध्येही दाखवते आणि मी जी वेअर केली आहे ना, ह्यात पण फक्त माझ्याकडे तीन कलर आहेत. तर हे पण कलेक्शन खूप छान आहे, तुम्ही नक्की परचेस करू शकता. माझ्या व्हिडिओ आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्याही माझं कलेक्शन बघतील. आणि कलेक्शन आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की मेसेज करा आणि ऑर्डर करायचे असेल तरीही कमेंटमध्ये मेसेज करा, तुम्हाला तुमच्या कमेंटचा रिप्लाय मिळून जाईल. तर हे पण एक कलेक्शन आहे, ह्याच्या मला खूप ऑर्डर आहेत. तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला स्टेटसला सेव्ह होऊ शकता, मी तुम्हाला व्हॉट्सअपला सेव्ह करेल स्टेटसला. तर हे कलेक्शन पण खूप छान आहे. माहेश्वरी ज्या असतात ना ओरिजिनल साड्या, तर त्या खूप कॉस्टली असतात, तर प्रत्येकाला एवढं कॉस्टली साड्या घेणं पण जमत नाही. तर त्या म्हणजे त्या ज्यांना माहेश्वरीच्या साड्या आवडतात पण त्या घेऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी म्हणून मी ह्या साड्या मी सुद्धा बाराशे प्लस शिपिंगला पहिल्या मी सेल केल्या आहेत. पण आत्ता माझ्या डीलरने मला ऑफर दिली आहे, तर मीही तुमच्यासोबत ही ऑफर शेअर करतीये. तर ह्याच्या मला खूप ऑर्डर आलेल्या आहेत, पुन्हा एकदा खूप छान प्रतिसाद मिळतो ह्या साड्यांचा. तर तुम्हाला पण जर आवडला तर तुम्हीही ऑर्डर करा. तर हा ग्रे कलर आहे माहेश्वरीमध्ये, हा ब्लॅक कलर आहे, हा सिल्वर कलरचा असा पल्लू असतो ह्या साडीचा, बाकी ऑल ओव्हर साडी अशीच असती आणि रनिंग ब्लाऊज पीस असतो. हा ब्लू कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे. हे बघा, हे जे साडीला आहे ना असे गोंडे पण येतात पदराला हे. तर खूप छान कलेक्शन आहे, बिनधास्त तुम्ही घेऊ शकता हे कलेक्शन. आणि हा ब्राऊन कलर आहे आणि थोडंसं ट्रेडिशनलमध्ये पण. आणि त्या दिवशीच्या ज्या साड्या दाखवल्या त्याला पण खूप छान रिस्पॉन्स मिळाला. तर त्यातले हे तीन कलर माझ्याकडे शिल्लक आहे, तर ह्या पण तुम्ही ऑर्डर करू शकता, ह्या पण तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्याला पण अशी छान अशी जरीची बॉर्डर आहे आणि फॅब्रिक एकदमच सॉफ्ट असं मटेरियल आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये शक्यतो दिसतच असेल, खूप सॉफ्ट मटेरियल आहे साडीचं.
आणि थोडंसं ट्रेडिशनलमध्ये जर जायचं म्हटलं तर मग हा एक प्रकार आहे, हा इरकलचा प्रकार आहे. आणि आपण काही काही कस्टमर अशा अशा असतात की ज्यांना हेवी रेंजच्या साड्या नको असतात पण लुक छान पाहिजे असतो, तर मग हे हा पण पॅटर्न आहे ना तो त्याच ह्याच्यात मोडतो. एकदम रिझनेबल प्राइसमध्ये एकदम छान पॅटर्न आणि एकदम प्युअर इरकलचा लुक, एकदम प्युअर इरकलचा लुक. तर त्यातले हे कलर आहेत, तुम्ही बघू शकता. आणि यूट्यूबवरनं पण खूप माझे असे कस्टमर आहेत की जे इन्स्टाला नाही आहेत, तर ते आता यूट्यूबला बघून मला फोटो वगैरे पाठवत असतात व्हॉट्सअपला, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे. हो बघा, हे कलर आहेत ह्या इरकलमध्ये. तर ट्रेडिशनल वेअर कलेक्शन आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचं कलेक्शन, कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मी नवीन आहे यूट्यूबला, पुन्हा एकदा म्हणतीये मी, पण नक्की सपोर्ट करा, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा सांगते, असंच तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन घेऊन येत राहील. चला तर मग पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा भेटू. जर तुम्ही छान रिस्पॉन्स दिला तर मी लवकरच दुसरा पण व्हिडिओ बनवल आणि पोस्ट करल. तर आणि ही एक आहे, जाता जाता एक साडी दाखवतीये, एकदम कमी प्राईजमध्ये आहे, सहाशे रुपये फ्री शिपिंग. ऑर्गेन्झाचं मटेरियल आहे. सगळ्याच कस्टमरला नाही आवडत ऑर्गेन्झा, पण ज्यांना आवडतं ते बघू शकतात. आणि हे ऑर्गेन्झाचं मटेरियल आहे, पूर्ण थ्रेड वर्क आहे, पूर्ण साडीवर थ्रेड वर्क आहे. आणि हे बघा, मला तुम्हाला दाखवते मी कशा ऑर्डर आलेल्या आहेत साड्यांच्या. सगळे डबल डबल कलर आहेत हे, हे सगळे डबल डबल कलर आहेत. खूप छान प्रतिसाद आहे ह्या साड्यांचा. तुम्हीही मला रिस्पॉन्स करा, तुम्हीही मला सपोर्ट करा. हे बघा, सगळे डबल डबल कलर आहेत सगळ्या ह्या. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, नवीन कलेक्शन बरोबर, आणि रिझनेबल प्राईजमध्येच कलेक्शन आणण्याचा प्रयत्न करल. फक्त तुमचं.